नमस्कार. कालपासून आपल्या सर्वांच्या घरामध्ये भगवान गणेशांचं आगमन झालंय. हे 10 दिवस म्हणजे आपल्यासाठी फार आनंदाचे आणि उत्साहाचे असतात. या 10 दिवसामध्ये आपण भगवंताला काही अर्पण करतो आणि त्याला काही मागणं सुद्धा मागतो. या सगळ्या 10 दिवसामध्ये आपण भगवंताला जे मोदक अर्पण करतो, जो प्रसाद अर्पण करतो, नैवेद्य दाखवतो आणि हा नैवेद्य दाखवलेला प्रसाद आपण जेव्हा ग्रहण करतो त्यावेळेला आपलं चित्त प्रसन्न होतं. याच 10 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला काही बौद्धिक प्रसाद सुद्धा ग्रहण करायचा आहे आणि हा बौद्धिक प्रसाद ग्रहण करण्यासाठी म्हणूनच आपण ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातील भगवान गणेशांचं वर्णन पाहण्याचा विचार करतोय. या सगळ्या पहिल्या अध्यायामध्ये भगवान ज्ञानेश्वर महाराजांनी शब्द ब्रह्मरूपी गणेशाचं प्रकटीकरण आपल्या सगळ्यांसमोर केलंय. याचाच विचार आपण कालपासून करत आहोत. याच्यामध्ये पहिला जो विचार आपण पाहिला की भगवान गणेशांचे अवयव कोणते आहेत, तर स्मृती तेची अवयव, भगवान गणेशांचा अवयव स्मृती आहेत हे आपण पाहून आलो होतो. आजच्या ओवीमध्ये ज्ञानोबाराय म्हणतात की अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. माऊलींनी सांगितलं की भगवान गणेशाच्या अंगावरील दागिने म्हणजे अलंकार कोणते आहेत. म्हणजे पहा, काल सांगत असताना अवयव सांगितलं, आता त्या अवयवावरील अलंकार माऊली सांगतात. माऊलींनी सांगितलं की अष्टादश पुराणे, 18 पुराण आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेली 18 पुराणं जी आहेत ती 18 पुराणं म्हणजे माझ्या भगवान गणपती बाप्पाच्या अंगावरील अलंकार आहेत. किती गोड भाषा आहे. ज्ञानोबारायांनी जे सांगितलं की 18 पुराणं म्हणजे अलंकार आहेत, ते कसं संयुक्तिक आहे पहा. पुराण शब्दाचा अर्थ सांगत असताना संस्कृत साहित्यामध्ये असं सांगितलं जातो, पुराणम नाम किम पुराणवम भवती ती पुराणम, की जे प्राचीन आहे, पुरातन आहे, जे इतिहासरूपी आहे आणि जे नवम भवती म्हणजे जे सदा नवीन भासतं, जे कधीही कालबाह्य होत नाही, जे सर्वदा कालसंगत असतं, त्याला पुराण असं म्हणा. म्हणजे पहा, पुराणामधील जरी कथा असल्या, त्या कथा जरी आपल्याला जुन्या भाषेत आहेत, एखाद्याला वाटू शकतं की पुराणामधील कथा अशा कशा सांगितल्या आहेत की एखादा ऋषी 1000 वगैरे वर्ष जगतो, पण त्याच्यामधून सांगितलेला जो संदेश आहे, जो तत्वज्ञान जे आहे, ते तत्वज्ञान तुम्ही कधीही ऐका, अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत पुराणांमधल्या कथा कधीही कोणी ऐकल्या तरी त्याला त्या गोड वाटतात आणि त्याच्यामध्ये असणारं तत्वज्ञान जे ते तत्वज्ञान फार महत्वाचं आहे आणि या तत्वज्ञानामध्येच त्याचं खरं सार आहे. ज्ञानोबारायांनी जे सांगितलंय की ते भगवंताच्या गळ्यातील अलंकार आहेत. ते अलंकार का आहेत? कारण त्याच्यामध्ये असणारा चकाकीपणा, त्याच्यामध्ये असणारा प्रकाशमानता, हीच जी प्रकाशमानता आहे ती प्रकाशमानता प्रकाशित करत असते. आणि म्हणून 18 पुराणांमध्ये असणारे सिद्धांत माऊलींनी पुढे सांगितलंय की पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदपद्धती म्हणजे काय, तर पुराणांमध्ये असणारे जी पद आहेत, त्या पद ही जी पद आहेत ती पद कथेचं कोंदण घेऊन निर्माण झालेली आहे. म्हणजे पद म्हणजे काय तर सिद्धांत. पुराणांमध्ये प्रकट होणारे जे सिद्धांत, जे सिद्धांत कसे प्रकट झाले, एखादी कथा आणि त्या कथांच्या मध्ये असणारा सिद्धांत, पूर्ण कथा पुराणामध्ये सांगितली जाते आणि ती कथा सांगितल्यानंतर मग तो सिद्धांत काय ते सांगितलं जातं. माऊलींनी तेच सांगितलंय, पदपद्धती म्हणजे सिद्धांत, खेवणे म्हणजे कोंदणात प्रकट, कोंदणातून निर्माण झाले, कशाच्या तर कथेच्या कोंदणातून. आणि ते वर्णन कशाचं करतात तर प्रमेय रत्नांची, प्रमेय रूपी असणारा भगवान गणेश, गणपती बाप्पा, या भगवान गणपती बाप्पाचं वर्णन सगळ्या या पुराणांच्या कथामध्ये आलंय. पुढे माऊलींनी सांगितलं की पदबंध नागर त्याची रंगातील अंबर, तिथं साहित्यवाणे सपूर उजाळांचे. या भगवान गणेशांनी वस्त्र कोणतं धारण केले तर पदबंध नागर. पदबंध शब्दाचा अर्थ होतो की जे नियम पाळून जे तयार केलेलं काव्य आहे त्याला पदबंध असं म्हटलं जातं. म्हणजे छंदोबद्ध रचना असतील, हे सगळं असेल, हे सगळं पदबंध आहे. माऊलींनी सांगितलं की ते दर्शनांमधलं, पुराणांमधलं वाङ्मय कसं आहे तर पदबंध आहे, म्हणजे शिस्तबद्ध आहे. नागर आहे, नागर शब्दाचा अर्थ होतो संस्कारित आहे. आणि हे संस्कारित असणारं आणि पदबंध असणारं जे वाङ्मय आहे ते भगवंताच्या गळ्यातलं वस्त्र आहे. आणि ते कसं आहे तर रंगातील अंबर, रंगीबेरंगी रंगाचं ते वस्त्र आहे आणि वेगवेगळ्या अर्थछटा प्रकट करणारं ते वस्त्र आहे. आणि ते तर साहित्यवाणे सपूर उजाळांचे. आणि हे जे साहित्य आहे या पुराणांच्या मधून प्राप्त झालेलं साहित्य, ते साहित्य शब्दवाणे म्हणजे शब्दालंकार आणि अर्थालंकार याच्या माध्यमातून प्रकट झालेलं आहे असं माऊलींनी सांगितलं. याच्या पुढे माऊली जे वर्णन करतात ते पण फार सुंदर आहे. माऊली म्हणतात की देखा काव्य नाटका जे ऋणझुणती चंद्र शूद्र घटिका. माऊलींनी सांगितलं की काव्य आणि नाटकं जी संस्कृत साहित्यामधली आहेत ती काय आहेत तर ती भगवान गणेशाच्या चरणातील घुंगरू आहेत. आता पहा, काव्य आणि नाटक ही दोन्ही ज्या गोष्टी आहेत ते फार पुरातन काळापासून अभिव्यक्त होण्यासाठी वापरले गेले आणि अभिव्यक्त होण्यासाठी वापरले गेल्यामुळे त्याची एक विशेष असं त्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणून माऊलींनी सांगितलं की ते काय आहेत तर भगवान गणेशाच्या चरणामधील वाजणारे ते घुंगरू आहेत, त्याच्या माध्यमातून भगवान गणेशाचा आवाज प्रकट होतो. म्हणजे शब्द ब्रह्माचा ध्वनी कशाच्या माध्यमातून प्रकट होतो तर तो काव्य आणि नाटकाच्या माध्यमातून प्रकट होत असल्यामुळे माऊलींनी सांगितलं की ते आपल्या त्याच्या पायामधील घुंगरू आहेत. अशा प्रकारे या वाङ्मयीन गणेशाचं, शब्द ब्रह्मरूपी गणेशाचं वर्णन ज्ञानोबारायांनी जे आरंभलंय ते फार सुंदर आहे. एक एक ओवी जर आपण पाहिली तर एक एक ओवी म्हणजे बहार आहे. ज्ञानोबारायांची भाषा मुळात बहार आहे. ज्ञानोबाराय हे सामान्य मनुष्य नसून एक वेगळीच प्रतिभा लाभलेले भगवंताचे अवतार आहेत आणि त्याचमुळे हे सगळं शक्य होऊ शकतंय.
आपण या भागामध्ये भगवंताचा, त्या गणेशाचा वस्त्र वगैरे याचा जो विचार केला तोच पुढे आपल्याला घेऊन जायचा आहे. पुढच्या भागामध्ये आपण अजून काय भगवान गणेशाचं वर्णन ज्ञानोबारायांनी केलंय याबद्दल आपण पाहणार आहोत. तुर्तास थांबूयात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.